नमस्कार. तर आपण आज या तासामध्ये आठवी स्कॉलरशिपसाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा घटक, पाचवी नवोदयसाठी सुद्धा गणिताचे जेवढे व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ हे पाचवी नवोदयच्या विद्यार्थ्यांनी पण पाहायचं आहे, आठवी स्कॉलरशिपच्या पण विद्यार्थ्यांनी, आणि जे नवीन कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी गणिताची बेसिक तयारी म्हणून. तर आज आपण अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यावरील महत्त्वपूर्ण उदाहरणं पाहणार आहोत. सोप्या उदाहरणाकडून कठीण प्रश्न, अवघडात अवघड प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. तर पहिला प्रश्न बघा, तर त्याच्या अगोदर स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, या आपण काही प्रश्नामध्ये आपण स्थानिक किंमतीचा प्रश्न सोडवलेला आहे. तर स्थानिक किंमत म्हणजे त्या अंकाच्या पुढे जेवढे अंक तेवढे शून्य देणे, आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, तर दर्शनी किंमत म्हणजे तीच किंमत, तो अंक कोणत्याही स्थानी असेल तर त्याची दर्शनी किंमत तीच असते. तर बघूया हा जो प्रश्न आहे तो प्रश्न बघा. तर छप्पन नव्वद एक्क्याऐंशी ही सहा अंकी संख्या आहे. या संख्येतील नऊ या अंकाच्या स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती. आता हा जो अंक आहे छप्पन नव्वद एक्क्याऐंशी, छप्पन नव्वद एक्क्याऐंशी या संख्येतील नऊ हा जो अंक आहे या अंकाची स्थानिक किंमत पण काढायची आहे आणि दर्शनी किंमत पण काढायची आहे, आणि त्यामधला काय करायचं आहे, फरक काढायचा आहे. मग नऊची स्थानिक किंमत, नऊची स्थानिक किंमत, नऊची स्थानिक किंमत किती आहे, नऊच्या पुढे किती अंक आहेत बघा, एक दोन तीन, म्हणजे नऊच्या पुढे किती शून्य द्यायचे, तीन शून्य द्यायचे. आणि नऊची दर्शनी किंमत, नऊची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे किती असते, तीच किंमत असते. या ठिकाणी एक ची दर्शनी किंमत एकच, आठ ची दर्शनी किंमत आठच, पाच ची दर्शनी किंमत पाचच, दर्शनी किंमत बदलत नाही. स्थानिक किंमत म्हणजे त्या अंकाच्या पुढे जेवढे अंक तेवढे शून्य द्यायचे. मग आता या दोघांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. मग नऊशे वजा नऊ, नऊशे मधून नऊ गेले म्हणजे उत्तर किती आलं, सॉरी सॉरी नऊच्या पुढे तीन शून्य, नऊच्या पुढे तीन शून्य, एक दोन तीन, एक दोन तीन, नऊच्या पुढे किती शून्य, तीन शून्य. आणि नऊ हजारामधून नऊ गेले, या ठिकाणी इकडचा हातचा इकडे घेतला, इकडे राहिली आठ, इथला हातचा इथं नऊ, इथं दहा, इथं नऊ, इथं दहा, दहा मधून नऊ गेले एक राहिलं, नऊ ला नऊ, नऊ ला नऊ आणि आठ ला आठ. अशा प्रकारे आठ हजार नऊशे एक्क्याण्णव हे या प्रश्नाचं उत्तर झालं.
आता आपण पहिला प्रश्न जो पाहिला तो अतिशय साधा साधी संख्या होती. आता पुढचा जो प्रश्न आहे की दशांश चिन्ह म्हणजे दशांश अपूर्णांकातील स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. या ठिकाणी दशांश संख्या आहे, तर प्रश्न बघा काय आहे, पंचवीस पॉईंट एकशे पंच्याहत्तर या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यांच्यातील फरक किती. आता आपण साधी नैसर्गिक संख्या असेल तर त्याची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत काढायला आपण आपल्याला समजलं आहे, परंतु जर एखादी संख्या पॉइंट मध्ये असेल तर तिची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत कशा पद्धतीने काढायची लक्ष द्या. तर या ठिकाणी पंचवीस पॉईंट एकशे पंच्याहत्तर संख्या पॉइंट मध्ये असेल किंवा पॉइंट मध्ये नसेल तरी सुद्धा त्याची दर्शनी किंमत तीच असते. दर्शनी किमतीमध्ये अजिबात बदल होत नाही, परंतु स्थानिक किमतीमध्ये मात्र बदल होतो. आता या ठिकाणी बघा, हे पंचवीस पॉइंट आहे म्हणजेच पाच ही एकक स्थान आणि दोन ही दशक स्थान, म्हणजे पाचची दर्शनी किंमत पाच, दोनची दर्शनी किंमत वीस, त्याच्यानंतर या एकची दर्शनी किंमत पाचची दर्शनी किंमत शून्य पॉइंट, या पाचच्या अगोदर दोन अंक आहेत म्हणून दोन शून्य दिले. ह्या सातच्या अगोदर एकच अंक आहे, पॉइंटच्या नंतर आणि सातच्या अगोदर म्हणजे एकच अंक आहे, शून्य पॉइंट शून्य सात आणि एक शून्य पॉइंट शून्य सॉरी शून्य पॉइंट एक शून्य पॉइंट एक ही झाली स्थानिक किंमत. म्हणजे पाचच्या अगोदर दोन अंक, पॉइंटच्या नंतर आणि पाचच्या अगोदर किती अंक आहेत, दोन अंक आहेत, म्हणून शून्य पॉइंट शून्य शून्य पाच, सातची शून्य पॉइंट शून्य सात, एकची शून्य पॉइंट एक आणि इकडचा जो भाग आहे तो तर भाग आपण पाहिलेला आहे. आता तर सात या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, शून्य पॉइंट शून्य सात, शून्य पॉइंट शून्य सात व दर्शनी किंमत किती आहे, सातच आहे. व दर्शनी किंमत काय आहे, सातच आहे. ही झाली स्थानिक किंमत, ही झाली दर्शनी किंमत. दर्शनी किंमत कोठेही असो तर त्याची किंमत जी आहे तर ती दर्शनी किंमत तीच असते. तर या दोघांची वजाबाकी करायची आहे. मोठं कोणतं आहे, सात आहे, बरोबर आहे. तर सात वजा शून्य पॉइंट शून्य शून्य सात वजाबाकी करत असताना इथं वरच्या संख्येला पॉइंट नाही म्हणजे इथं पॉइंट द्यायचा असतो आणि इथं वरी अंक नाहीत म्हणजे शून्य दिलं जातं. आता या ठिकाणी इथला इकडा हा ह्याचा घेतला सहा, हे झालं दहा, हे झालं नऊ, हे झालं दहा, हे झालं नऊ, हे झालं दहा. दहा मधून सात गेले तीन राहिले, नऊ ला नऊ, नऊ ला नऊ आणि सहा ला सहा. अशा प्रकारे उत्तर किती आलेलं आहे, सहा पॉइंट नऊशे त्र्याण्णव.
या ठिकाणी तसाच अजून एक प्रश्न दशांश संख्येवरती आहे. तर प्रश्न बघा, तर पस्तीस पॉईंट दोनशे अडतीस या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? म्हणजे या संख्येमध्ये तीन हा जो अंक आहे तो दोन वेळा आलेला आहे. बघा, इथे एक तीन आलेला आहे आणि इथे एक तीन आलेला आहे, या ठिकाणी एक तीन आलेला आहे आणि या ठिकाणी एक तीन आलेला आहे. या तीनची स्थानिक किंमत पस्तीस पॉईंट दोनशे अडतीस, या तीनची स्थानिक किंमत तीनच्या पुढे एकच अंक आहे या पॉईंटच्या नंतर, म्हणून तीनची स्थानिक किंमत काय झाली? तीस झाली. आणि ह्या तीनची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य तीन झाली, कारण ह्या तीनच्या अगोदर आणि पॉईंटच्या नंतर एकच अंक आहे, शून्य पॉईंट शून्य तीन झालेली आहे. म्हणजे आता काय करायचं, ह्या दोघांची वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करत असताना मोठा अंक वरी घ्यायचा, तीस वजा शून्य पॉईंट शून्य तीन, तीस वजा शून्य पॉईंट शून्य तीन, इथं इकडचा हातचा इथं घेतला, इथं राहिले दोन, दहा मधला हातचा इकडे घेतला, इथं राहिले नऊ, इथला हातचा इथं घेतला, इथं राहिले दहा, दहा मधून तीन गेले सात राहिले, ही नऊ, पॉइंटला पॉइंट, नऊ ला नऊ आणि दोन ला दोन, म्हणजे उत्तर किती झालं? एकोणतीस पॉईंट सत्त्याण्णव. बघा, आता हा स्थानिक किमतीमधला थोडासा अवघड प्रश्न हा प्रश्न म्हणून ओळखला जातो, थोडासा कठीण प्रश्न आहे. प्रश्न बघा, एक्क्याऐंशी पॉईंट दोनशे सेहेचाळीस या संख्येतील आठ या अंकाची स्थानिक किंमत दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? बघा, तर या ठिकाणी हा पटीवर प्रश्न आहे. कशावर प्रश्न आहे? हा पटीवर आधारित प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला पहिलं वाक्य खूप महत्वाचं आहे. सुरुवातीला जी वाक्य म्हटलेलं आहे त्या वाक्याची स्थानिक किंमत लिहायची. काय म्हटलेलं ना? आठ या अंकाची स्थानिक किंमत. अगोदर आठ या अंकाची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे, म्हणजे अगोदर आठ या अंकाची स्थानिक किंमत लिहायची. तर आठ या अंकाची स्थानिक किंमत काय आहे? ऐंशी आहे. त्याच्यानंतर पुढची स्थानिक किंमत लिहिण्याच्या अगोदर बरोबरचं चिन्ह द्यायचं. आठ या अंकाची स्थानिक किंमत दोन या अंकाच्या दोन या अंकाची स्थानिक किंमत द्यायची शून्य पॉइंट दोन. सुरुवातीला जी स्थानिक किंमत म्हटलेलं आहे ते सुरुवातीला लिहायचं, बरोबरचं चिन्ह, आणि दोन या अंकाच्या स्थानिक किंमत म्हटल्यानंतर शून्य पॉइंट दोन त्या दोन या अंकाच्या चाचीचेच्या म्हणजे गुणाकाराचं चिन्ह किती पट आहे म्हणजे गुणिले यक्स.
किती पट आहे? यक्स पट आहे. आपल्याला माहिती नाही किती पट आहे म्हणून आपण त्याला यक्स मानायचं, बरोबर आहे. ऐंशी बरोबर आठ या अंकाची स्थानिक किंमत ही, हा ही हे ह्या म्हणजे बरोबरचं चिन्ह, दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. हा ही हे या इथे शब्द आला नाही, हा ही हे या, तरी पण आपण ओळखून घेऊया. तर ज्याच्यासोबत यक्स असतं ते कधी पण भागाकारात जातं, एवढं लक्षात ठेवा. ज्याच्यासोबत यक्स असतं ते कधी पण भागाकारात जातं, कारण ते गुणाकारात असतं, गुणाकाराचं रूपांतर भागाकारामध्ये. म्हणून यक्स बरोबर ऐंशी भागिले शून्य पॉइंट दोन, ऐंशी भागिले शून्य पॉइंट दोन. नीट लक्ष द्या, यक्स यक्सच्या सोबत कोण आहे? शून्य पॉईंट दोन आहे, ते गुणाकारामध्ये आहे. आपल्याला यक्सची किंमत करायची आहे म्हणून शून्य पॉईंट दोन कुठे जातं? भागाकारामध्ये जातं. आता या ठिकाणी खाली उजवीकडून एक नंतर पॉइंट आहे, खालचा पॉइंट करून टाकायचा, म्हणजे वरी एक शून्य दिलं जातं, म्हणजे आठशे भागिले दोन, आठशे भागिले दोन, म्हणजे इथला पॉइंट काढून टाकला आणि वरी एक शून्य दिलं, खालचा पॉइंट काढून टाकला दोनच राहिलं, म्हणजे दोन न भाग घातलं बे चोक आठ, म्हणजे उत्तर किती आलं? चारशे उत्तर आलं. उत्तर किती आलं? चारशे. अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे. तसाच अजून एक प्रश्न बघूया आपण. साठ पॉईंट तीनशे पंचवीस या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत. पटीवरचा प्रश्न आल्यानंतर पहिल्या वाक्यामध्ये जी स्थानिक किंमत सांगितलेली आहे ती स्थानिक किंमत अगोदर लिहून घ्यायची. दोन या अंकाची स्थानिक किंमत ही, ही, हा, ही, हे म्हणजे बरोबरचं चिन्ह. हा, ही, हे म्हणजे काय? बरोबरचं चिन्ह. सहा या अंकाच्या, च्या म्हणजे गुणिले, किती पट म्हणले की गुणिले यक्स. तर दोन या अंकाची स्थानिक किंमत काय आहे? शून्य पॉइंट शून्य दोन. दोनच्या अगोदर एक अंक आहे पॉइंटच्या नंतर, म्हणून त्याच्या अगोदर एक शून्य दिलं. ही कोणत्या अंकाच्या? सहा. सहा या अंकाची स्थानिक किंमत साठ गुणिले यक्स. आता हे साठ गुणिले यक्स, साठ गुणाकारात आहे, साठ कुठं जाईल? भागाकारामध्ये जाईल. म्हणून यक्स बरोबर शून्य पॉइंट शून्य दोन भागिले साठ. मी डबल एकदा तुम्हाला सांगतो, बरेच जण काय करतात तर तिकडची संख्या अंशामध्ये ठेवतात आणि तिकडची संख्या भागाकारामध्ये ठेवतात. एकच वाक्य लक्षात ठेवायचं, यक्स सोबत जो असतो तो भागाकारामध्ये जातो. आता या ठिकाणी अगोदरच्या गणितामध्ये कसं झालं होतं, खालचा पॉईंट काढून टाकून वरचे शून्य दिलं होतं. आता इथं वरचा पॉईंट काढून टाकून खाली शून्य द्यायचं. वरी किती, उजवीकडून किती आहे? दोन, म्हणजे दोन भागिले साठच्या पुढे दोन शून्य.
दोन भागिले सातच्या पुढे दोन शून्य, म्हणजेच काय झालं? बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे उत्तर किती आलं? एक छेद तीन हजार. एक छेद किती आलं? तीन हजार उत्तर आलं, एक छेद तीन हजार. अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे हा स्थानिक किमतीवरील. बघा, आठवी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी हा प्रश्न बघा, इथं तीन अधिक दोन पी कंसामध्ये दिलेला आहे, तीन अधिक दोन पी व पाच अधिक तीन क्यू हे हे चौऱ्याऐंशी हजार पाचशे सत्तावीस या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र, सहस्त्र म्हणजे काय? हजार, व दशक स्थानचे अंक आहेत. कोण सहस्त्र स्थानचा व कोण दशक स्थानचा? हा पहिला सहस्त्र स्थानचा आणि हा दुसरा दशक स्थानचा अंक आहे. कोणत्या संख्येतील? या संख्येतील. मग तुम्ही म्हणताल इथं पण अंक दिलेत, हो इथं पण अंक दिलेत, पण ही संख्या इथं वेगळ्या पद्धतीने लिहिलेली आहे. तर पी व क्यू च्या किमती काढा, हे उत्तर तोंडी पण येतं. आता बघा, हे सहस्त्र स्थानचा अंक आहे, एकक दशक शतक हजार, सहस्त्र स्थानी कोणता अंक आहे? चार अंक आहे, बरोबर आहे. मग चार म्हटल्यानंतर तीन मध्ये दोन न कोणत्या अंकाला गुणल्यानंतर एक येतं बघायचं, त्याच्यामध्ये एक मिसळायचं चार येतं. परंतु तोंडी येत नाही, काही विद्यार्थ्यांना अडचण येते, आपण डायरेक्ट सोडून बघूया. तीन अधिक दोन पी कोणता हा आहे? हा सहस्त्र, सहस्त्र स्थानचा अंक कोणता? चार. बघा, तीन अधिक दोन पी बरोबर चार. आता तीन अधिक दोन पी, दोन आणि पी मध्ये कशा चिन्ह आहे? गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणून दोन पी ला आहे तसं ठेवावं लागेल तुम्हाला. हे अधिक तीन उचलून इकडे घ्यायचं पलीकड, वजा तीन, अधिक तीन पलीकडे आलं वजा तीन, दोन पी बरोबर चार मधून चार मधून तीन गेले एक राहिले, पी बरोबर एक छेद दोन आणि पी मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, दोन कुठे गेलं भागाकारामध्ये, म्हणजे पी बरोबर दोन भाग घातल्यानंतर शून्य पॉईंट पाच उत्तर आलं. किती आलं? शून्य पॉईंट पाच उत्तर आलं. आता दशक स्थानचा अंक, पाच अधिक तीन क्यू बरोबर दशक स्थानचा अंक कोणता आहे? दोन आहे. आता तीन क्यू, तीन आणि क्यू मध्ये गुणाकाराचे चिन्ह आहे, त्याच्यामुळे हे पाच पलीकडे घेतलं. दोन वजा पाच, दोन वजा पाच. आता लहान अंकातून मोठा अंक वजा होत नाही, म्हणून मोठ्या अंकातून लहान अंक वजा करायचं, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. तीन क्यू बरोबर दोन मधून पाच गेले वजा तीन, पाच मधून दोन गेले तीन राहिले, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, आणि क्यू बरोबर वजा तीन, आणि हे तीन गुणाकारात आहे, तीन कुठं जाते? भागाकारामध्ये जातं. वजा तीन छेद तीन, तीन एक तीन, म्हणजे क्यू बरोबर वजा एक, म्हणजे की क्यू ची किंमत, पी ची किंमत शून्य पॉईंट पाच आणि क्यू ची किंमत काय आली? वजा एक आली. बघा, म्हणजे स्थानिक किमतीमध्ये ह्याच्यापेक्षा अवघड काही प्रश्न विचारले तुम्हाला जाणार नाही. हे अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहेत. तर आपण काल आठवीचं जे पहिलं प्रकरण घेतलेलं होते, पहिलं प्रकरण पूर्णपणे संपतं. पाचवीच्या नवोदयच्या विद्यार्थ्यांनी आठवी स्कॉलरशिपचा प्रत्येक तास तुम्ही अटेंड करायचा आहे, अतिशय महत्वपूर्ण आहे. तर आपले हे जे चॅनल आहे हे सर्वांनी सबस्क्राईब करा. सर्व विद्यार्थ्यांना जे काही महत्व जे गरजू विद्यार्थी आहेत त्या गरजू विद्यार्थ्यांना हे चॅनल शेअर करत चला, लिंक शेअर करत चला. ओके, धन्यवाद.